योकर गीता तुमका झागरा मटवना योकर गीता तुमका झागरा मटव तुमका झगरा माठवान भूमि मंडार मंडल जय ताई भूमि मंडार kalama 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 कला आणि सांस्कृत टिकोवून दवरपा खातीर सातत्यात सरकार आता काम करता बट खरी कला आणि सांस्कृत जर ती टिकोवून कोणी दौरली असत ती अशा वेगवेगळ्या मांडा तो जागोराचो मांड असुनी किंवा धालाचो मांड असुंदी वेगवेगळ्या गावात असलेल्या शिमग्याचे मांड असुनी त्यांच्यांनी गोयची कला ही खऱ्या अर्थात त्यांच्यांनी पोसून दवरल्या जागोवन दवरल्या आणि आता आम्ही ती पासोन करता सगळ्या कलाकारांच्या जागोर महोत्सवातले हा खूप खूप अभिनंदन करता तुम्ही नेटान त्यांच्या ताळ वाजून अभिनंदन करतो आमचे <प्थाँगा> सरकार तसे पळ वचत जाल्यार अशा सगळ्या कलाक प्रोत्साहन दिवपा खातीर वेगवेगळ्या पद्धती सदोदित सहकार्य करीत आयला आम्ही जसो उत्सव मनयता जसे कार्निवल मनयता त्या धर्तीचेर गोंयातल्यो सगळ्यो कला प्रमोट करपा खातीर म्हणजे लोक उत्सव मनयता बट गावागावातल्या अशा पद्धतीचा जागोर उत्सव महोत्सव आणि इतर सगळे महोत्सव हे सातत्यात करीत आलेले असा हा जेन्ना जेन्ना एखादा भायर वता किंवा कोणी एखादा गेस्ट तेन्ना म्हाका विचारता की गोयातीज थ्री सिक्स्टी फाय डेज फेस्टिवल सिजन काय म्हणून ताका हय दर महिन्यात ना म्हटलें जाल्यार एक ना एक तरी फेस्टिवल गोयात चालूच आसता हाली फीश फेस्टिवल झाले ताज्या उपरांत कला अकादमी लोक उत्सव चलता आणि ताज्या हो जागर महोत्सव चलता स्टेट लेवला वेली फेस्टिवला अशी जर पळयत जाल्यार दर, दर, दर म्हयन्याक एक फेस्टिवल असा अजून कॅज्यू फेस्टिवल परत ते टुरिजम फेस्टिवल ही वेगवेगळी फेस्टिवला ही सातत्यात आम्ही करीत आसा तसे पळोवंक वचत जाल्यार गोयकार हे हॅपीनस इंडेक्स चड आसलेले लोक आसा हांवें कित्याक सांगता हांवें हॅपिनस इंडेक्स कित्याक म्हटलो की गोयकारांच्या मध्ये म्हणजे आम्ही म्हणजे आसा असा ॲटिट्यूड ना ते खच्या उत्सवात म्हणजे मोठ्या उत्सवात भाग घेता म्हणून तर म्हणजे धालो असो किंवा कालो असो रंगान तयार असतात फक्त नाचपाचीच उमेद म्हणतात तशी की एव्हरी टायम एवरी गावात अशा पद्धतीचे कलाकार हे सातत्यात तयार असा आणि त्यांना प्रोत्साहन दिवप काम सातत्यात आमच्या सरकारात केला आम्ही जे म्हणता की गजाली आम्ही करता इन्फ्रास्ट्रक्चर इतक्याच खरे म्हणता आज सकाळी हा आणि माझ्या बरोबर आमचे डब्ल्यू आर डी मिनिस्टर सुभाष भाऊ हे उत्तर गोयातले उदको पुरवठा फुडल्या पंचवीस वर्षां कशा पद्धतीत जातो करपा पळोवणी तिराळी धरणातल्या मेन उदक खंयसर येता त्या पॉइंटाचे गेले आणि थंयच्यान स्टार्ट करीत करीत आम्ही कोलवाळे हांगासर म्हापसा पावले म्हणजे दोडा मार्गा आम्ही कंप्लीट कॅनल आणि त्याचे उदक कशे येता तुम्ही म्हटले कारण असा सांगता मुद्दामून कारण हे पळयत पळयत आम्ही कोलवाळे हांगासर पावले आणि ताजेर एकंदर ह्या हेजेरूय स्पेंड करता असताना आम्ही साडे सशी कोटी रुपया अणू तीनशी कोटी रुपया आणि फुडल्या साडे साडेतीनशी कोटी रुपया फक्त कॅनल आणि उदक हे डब्ल्यू डीक दिवपाचो इतक्यात हजेर स्पेंड करता हे कोणाक दिसचे ना आणि सांगल्याशिवाय कळचे ना कारण तुम्ही म्हटले की म्हाका जर येवंक ना जाल्यार आम्ही आमच्या पी डब्ल्यू डीच्या इंजिनियराक थोडे जाण गाळी सवून मेकळे आणि मातश्यो जर एक दीस येवंक ना जाल्यार आमदाराकूय कितें कितें म्हणून मेकळे हो एक एटिट्यूड ॲटिट्यूड असता ताज्या फाटल्यान एक वडले काम आमचे डिपार्टमेंटा ही जॉयंटली डब्ल्यू आर डी असं पीडब्ल्यू डी असले हे करीत आसता आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही पैसे स्पेंड करीत असता म्हणजे फक्त रस्ते आणि पूलच नाही अशा पद्धतीच्या ह्या विकासाचे सरकार पैसे स्पेंड करीत असता म्हणून हा सातत्यात म्हणता की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन रिसोर्स डेवलोपमेंट म्हणजे मनशाक घडोवचे काम सुद्धा आमचे सरकार करता आणि मनशा घडोवं काम करता असताना आम्ही त्या वेगवेगळ्या पद्धतीचे शिक्षण हे सातत्यात म्हणजे तुम्ही तुमच्या मतदारसंघात लागपी खांडोळा कॉलेज जर पळलेली असत त्या कॉलेजीत आज पी जी लेवलाचे ॲड्युकेशन आम्ही खांडोळा कॉलेजीत सुरवात केला पीजी लेवलाचे ॲड्युकेशन आणि पी एच डी लेवलाचे ॲड्युकेशन लेवला आमच्या साखळेच्या गव्हर्मेंट कॉलेजीत सुरवात केला कारण खूपशे भुरगे त्यांनी सांगले की प्रियोळ आणि क्रॉस केले काय आम्ही तेवटेन साखळेत पावता तसो इट इज जॉईंटली वी आर शेअरिंग सेम रिवर uh, जोशी वाटेतल्या क्रॉस केले आम्ही तेवटेन साखळेत पावता खूपशे भुरगे साखळेतु शिकू वता म्हणजे पी जी आणि पी एच डी लेवला शिक्षण युनिव्हर्सिटीत वचपाची गरज ना तर साखळे सारखिल्या गरमेंट कॉलेजीत आम्ही पी एच पर्यंत शिक्षण दिता हांवें कित्याक सांगले तर ह्युमन रिसोर्स जेव्हा एखाद्या भरग्याक घडोव असताना ताका शैक्षणिक दृष्ट्या घडोव खातीर आज आमची आज फर्मगुडी हा आशिया आयटीएत स्किलिंग रिस्किलिंग आणि अपस्किलिंग हे प्रमोट करता असताना आमच्या म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे स्किल डॅव्हलपमेंटाचे कोर्सीस कशा पद्धतीत शिकोवपाचे हेही शिक्षण आमच्या आयटीएतल्या दिता आणि हे सगळे करता असताना कला क्षेत्रात प्रमोट करता असताना बाब गोविंद गावडे जी आर्ट अँड कल्चर मिनिस्टर झाल्या आम्ही आर्ट कॉलेज ही परत रिव्हायव केली म्युझिक कॉलेज हे त्याच्या अंतर्गत आम्ही परत सुरू केली डेट इज अचिवमेंट ऑफ द गवमेंट म्हणजे हे सांगता असताना खूप खोस भोगता म्हणजे नाट्य प्रशिक्षण शिकचे बट ते खातीर हाज्या पहिली पुण्याक वयचे मुंबयक मुंबईक वडाले ते नाट्य प्रशिक्षण शिकपाची कॉलेज म्हणजे सुरवात करता असताना आम्ही कला अकादमीतल्यानं केली बट मधल्या काळात ती फोंड्याच्या आमच्या रवींद्र भवनात शिफ्ट केली आणि म्युझिक कॉलेज म्हणजे नाटक हो सब्जेक्ट शिकचो आणि ह्या नाटकातल्यान अशा पद्धतीचे नाटककार तयार जावचे बट ते बी प्रोफेशनली ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट लेवलाचे शिक्षण हे त्यांना मिळचे म्हणून असे मल्टीफेसिलेटेड एड्युकेशन दिवपचं काम हे सातत्यात आमच्या सरकार हे सर्वतोपरी सगळ्या जणांक करीत आलेले असा हावे कियाक सांगले तर अशा पद्धतीचा जागर असू कालो असू धालो असू या मांडाचे आशिल्ल्या लोकांक सरकार किती करता हे कळप गरजे हे कळप हे अत्यंत गरजेचे असा आमकां जर हे कळना किंवा त्याची ग्रीप जर आयना म्हणजे बरेचशे फावटी सरकाराचो खो प्रोजेक्ट आयलो काय ताका विरोध करपाक सुरवात जाता म्हणजे एखादे जर आम्ही म्हणतात की सादो डॅम बांधपाक गेलो मग खबर हा फाटले फी भाऊक आणि गोविंदा कितल्या मोठ्या प्रमाणात म्हणजे तुमच्याच मतदारसंघातलं एक आम्ही थं सा गाडे आडयतले कोणा खातीर म्हाका पिवपाक नाही उदक आडयतले आम्ही तुमकांच पिवपाक परिसरात लावपी लोकांच्याच खातीर आम्ही उदिक आडयतले पण तेकाय विरोध करप ही मनोवृत्तींतल्यान लोक बाहेर सरपाची गरज असा तर एखादो सरकार एखादो प्रकल्प करता जाल्यार तो कित्याक करता हे कर जाय आणि ताजो इम्पोर्टन्स कित्याक हे कळप गरजेचें आसा